विषय असा आहे, जे काही आपण धनंजय देशमुख किंवा देशमुख फॅमिलीसोबत आहोत त्यापासून आपल्याला दूर करण्यासाठीचे प्रयत्न आहेत. हे जे काही व्हिडिओ काढले जातात हे प्रत्येक लोकप्रतिनिधीचे व्हिडिओ काढले जातात. अनेक ज्या ज्या लोकांनी देशमुख फॅमिलीला मदत केली त्या त्या लोकांना कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला जातो. या आरोपींना वाचवण्यासाठीचे हे प्रयत्न आहेत, पण मला वाटत नाही ह्याच्यामुळं आरोपीला कुठं वाचवलं जाऊ शकतं आहे किंवा लोकांना बदनाम करून त्याचा कुठं फायदा घेतला जाऊ शकतो. हा विषय माझ्या फॅमिलीतला विषय आहे, माझ्या गावातला विषय आहे. जो काही विषय आहे तो मी तुम्हाला सविस्तर रात्री त्या संदर्भात मी तुम्हाला बोलणार आहे. ज्या काही घटना आहेत त्या खूप जुन्या आहेत आणि ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत माझ्यासोबत माझा संघर्ष हा पूर्ण जिल्ह्याने पाहिलेला आहे, सगळ्या जिल्ह्याला माहीत आहे माझ्यासोबत काय घडलेलं आहे आणि काय काय कशा कशा पद्धतीने ग्रामपंचायत लढवली गेली, कशा पद्धतीने ती ग्रामपंचायत मी हाताळली, कशा पद्धतीने अडचणी आल्या, ह्या सगळ्या जिल्ह्याला माहीत आहेत, तालुक्याला माहीत आहेत. तालुक्यातल्या चर्चेतली माझी ग्रामपंचायत आहे आणि उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख जे आहेत ते माझे गावातले विरोधक आहेत. त्या काय काय घटना घडलेल्या आहेत या संदर्भात पूर्ण चर्चा मी रात्री आपल्यासोबत करेल.
खरं तर
तो व्हिडिओ माझा नाही आहे, ते मला माहीत नाही आहे.
बरं, जो व्यक्ती आहे, जो मुलगा आहे, तो तुमच्या गावातला आहे, त्याला नेमकी मारहाण कशामुळे होते आणि त्याचं नाव काय नेमकं?
माझ्या ओमकार सातपुते नाव आहे त्या व्यक्तीचं आणि तो गावातलाच आहे, कुटुंबातला आहे, जवळचा व्यक्ती आहे. गैरसमज आमचे दूर झालेले आहेत, आमचे वाद आपसातले मिटलेले आहेत. यावर आम्हाला हा वाद आम्हाला कुठेही पुढं आणायचा नाही आहे. आमचा वाद मिटलेला आहे पूर्वीच, परंतु जाणीवपूर्वक हा वाद परत परत काढला जातो आहे आणि आम्हाला ह्या विषयातून बाहेर काढण्यासाठीचे प्रयत्न आहेत. याच्यात कारण काहीच नाही आहे की बदनाम करण्यासाठीचे प्रयत्न केले जात आहेत. सगळ्यात पहिले देशमुख फॅमिलीला कुठं बदनाम करता येते का हे बघितलं गेलं, त्यानंतर ते कुठंच साध्य झालं नाही. त्यानंतर मग आजूबाजूचे जे काही बाकीचे आमच्यासारखे लोक आहेत की त्यांच्याकडे येणारे जाणारे त्यांच्यासोबत राहणाऱ्या लोकांना त्या पद्धतीने त्रास देण्याचं हे कुठंतरी त्यांचा कट कारस्थान चालू आहे. परंतु ह्या गोष्टी पाठीमागच्या कुठं दाखवून ह्याने कुठलाही त्यात काही साध्य होणार नाही आहे.